नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण अख्खा मसूर तयार करूया. तर इथे अख्खा मसूर बघा आपण चार तास भिजत ठेवलेला. एक वाटी मसूर आहे हा. त्याला मी असं बघा छान भिजलाय, कट पण झालाय, तोडून दाखवलाय तुम्हाला. त्याच्यात फोडणी तयार करूया. तेल टाकलंय बघा पॅनमध्ये आपण, जिरा मोहरी हिंग छान अशी तडतडून घेऊया. हे बघा इथे. त्यानंतर तमालपत्र आणि कांदा टाकूया आपण. कांदा मी त्या कटरवर बारीक करून घेतला. कांदा एकदम बारीक करायचा, कारण ग्रेव्हीसारखा आपला अख्खा मसूर व्हायला पाहिजे ना, म्हणून आपण तो थोडासा कटर किंवा चॉपरवर बारीक करून घ्यायचा. तर इथे बघा मी कुटलेला लसूण टाकते, तोही छान असा फोडणीत परतून घेते. थोडासा कांद्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे बघा इथे. तर आपण छान अशी फोडणी परतून घ्यायची. त्यानंतर आपण टाकतो इथे टोमॅटो. टोमॅटो पण चांगला असा आपण फोडणीत परतून घेऊया. व्यवस्थित बारीक व्हायला पाहिजे टोमॅटो, इतकं छान परतून घ्यायचा. तुम्हाला असं टाकताना दिसेल की आपण पटापट टाकतोय. इथे बघा आपण थोडंसं मीठ टाकतोय ह्याच्यामध्ये, छान फोडणी परतून घेतोय. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बघा इथे आपण ना चिमूटभर खायचा सोडा टाकतोय, कारण अख्खा मसूरमध्ये खायचा सोडा टाकतात धाबेवाले वगैरे असतात ते. सगळ्यात पहिलं म्हणजे कांदा असतो तो एकदम स्मूथ बनतो आणि अख्खा मसूरला स्वादसुद्धा खूप छान येतो, चवीला छान लागतो. आता बघा आपण तो जेव्हा सोडा टाकतो तेव्हा थोडासा कांदा पिवळट बनला आहे बघा. ह्याच्याबरोबर आपण थोडंसं जिरा पावडर, धना पावडर, हळद टाकतोय बघा. थोडासा भाजका मसाला, गरम मसाला थोडक्यात हा मी टाकते मालवणी. आणि त्याच्यानंतर आपण कांदा लसूणची थोडीशी चटणी टाकूया. छान छान फ्लेवर येतात आणि चवीला पण खूप छान लागते. आणि हा कलरचा आपण बेडगी बेडगी मिरचीचा मसाला टाकला आहे प्लेन, जेणेकरून कलर येऊ देत. तर इथे बघा मी करपू नये म्हणून थोडंसं पाणी टाकते, कारण मी तेल जेवणात खूप कमी वापरते, जास्त तेल वापरत नाही, म्हणजे तवंग येतो तसा, कारण मला स्वतःला कोलेस्ट्रॉल आहे, त्याच्यामुळे मी तेलाचा वापर खूप कमी करते जेवणात. तर इथे बघा आपण मसूर टाकला आहे जो भिजत घातलेला तो तो पण छान असा फोडणीत आपण परतून घेतोय. असं परतून घेतल्यानंतर आपण ना एका वाटीला चार वाटी पाणी टाकतोय. इथे मी गरम पाणी टाकलं आहे हे चार वाट्या, आणि मस्तपैकी एक शिट्टी करणार आहे मी ह्याची. हे बघा तर छान असं आपण मसूर आतमध्ये व्यवस्थित असं ढवळून घेतला आहे. आता आपण एकच शिट्टी करायची, एका शिट्टीमध्ये मसूर छान शिजतो.
तर इथे आपली एक शिट्टी झालेली आहे, कुकर थंड झाला आहे, मसूरसुद्धा खूप छान असा शिजला आहे बघा, तो बघा मस्तपैकी मसूर झाला आहे. इथे भिजलेला मसूर असेल तर एकच शिट्टी करा कुकरला करत असाल तर, नाहीतर मग तुम्ही साध्या भांड्यामध्ये केलं तरी चालेल. आता आपण एक त्याच्यावर दणकावून फोडणीचा तडका देऊया. तर बघा मी इथे लसूण टाकली आहे, त्याच्यानंतर त्याच्यात आलं टाकलं आहे, आल्याचे तुकडे आणि थोडंसं लाल तिखट टाकलं आहे आणि छान असा आपण तडका दिला आहे बघा अख्खा मसूरला. आणि वरून कोथिंबीर टाकतोय आणि इथे आपला अख्खा मसूर मस्तपैकी तयार झालेला आहे. हा चपाती, भाकरी, बाजरीच्या भाकरीबरोबर पण छान लागतो हां हा, असं तुम्ही करू शकता. तर बघा किती मस्तपैकी आपला अख्खा मसूर तयार झाला आहे तो आणि एकदम दाटसर बनला आहे. तर आता आपण एका प्लेटमध्ये घेऊया आणि चवीला तर अप्रतिम बनलेला बघा किती छान दिसतोय तो. धन्यवाद.